नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कांदा पिकाच्या चांगल्या वाढीसाठी आपल्याला त्याचं फवारणी नियोजन कसं करायचं आहे संपूर्ण माहिती. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी विचारतात कांदा लावला तर वाढ होत नाही किंवा पात पातळ राहते, पानं जे कांद्याची पात आहे ती पिवळी पडते. याचं मुख्य कारण म्हणजे आपण चुकीची फवारणी नियोजन करतो, उशिरा फवारणी करतो किंवा अन्नद्रव्यांचं जे असंतुलन प्रमाण असतो त्यामुळं हा प्रॉब्लेम होतो. शेतकरी मित्रांनो, कांद्याची पहिली पंचेचाळीस दिवसाची वाढ ही कांद्याचं पुढचं जे कांदा जे साईज होणार आहे ते ठरवत असतो. या काळात जर आपण कांद्याची वाढ जर जोमदार झाली तर पुढे किती आपण खत ज जर दिलं तरी कांदा भरत नाही. त्यामुळं या वेळेमध्ये आपल्याला फवारणी नियोजन असेल ते व्यवस्थितपणे करायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढचं जो कांद्याची साईज आहे ती चांगल्या प्रकारे होणार आहे. आता का कांदा पिकाची आपण गरज समजून घेऊया. कांदा पिकाला मुख्यतः म्हणजे नायट्रोजन पातवाढीसाठी लागतं, फॉस्फरस मुळांची वाढ होण्यासाठी लागतं, पोटॅश ताकद आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी लागतं, कॅल्शियम पात ताट ठेवण्यासाठी लागतं, त्याचबरोबर मॅग्नेशियम कांद्यामध्ये जे पाथीला हिरवेगारपणा असतो ते येण्यासाठी आपल्याला लागतो, म्हणजे क्लोरोफाईल यामुळे तयार होतं. त्यानंतर बोरॉन, झिंक, आर्यन हे कांद्याची वाढ सुरळीतपणे राहण्यासाठी आपल्याला हे महत्त्वाचं असं सूक्ष्म अन्नद्रव्ये कांद्याला लागतात. म्हणजे एकच खत दिलं तर दुसरं खत कमी पडतं, म्हणून आपल्याला बॅलन्स फवारणी करणं खूप गरजेचं असतं. आता आपण कांदा लागवडीनंतर साधारण आपल्याला पंधरा ते वीस दिवसांनी पहिली फवारणी करायची आहे. पहिली फवारणीचा उद्देश काय आहे, सुरुवातीला कांद्याची वाढ चांगली होणार आहे, कांद्याची पकड चांगली होणार आहे. आता फवारणीमध्ये आपल्याला एकोणावीस एकोणावीस जे वॉटर सोल्युबल येतं ते घ्या, एका लिटर पाण्यासाठी दहा ग्रॅम घ्यायचं आहे. सोबत आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट घ्यायचा आहे. मायक्रोन्यूट्रिएंट आपण चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट घेऊ शकता, म्हणजे ते लवकर पिकाला आपल्या लागू होईल. पाच ग्रॅम आपण प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे आणि यासोबत आपल्याला स्टिकर घ्यायचा आहे. झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपण स्टिकर घ्यायचे आहे. असं आपल्याला ही पहिली फवारणी करायची आहे. आता एकोणावीस एकोणावीस म्हणजे काय, तर झाडाला एकाच वेळी आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश मिळतो आणि मायक्रोन्यूट्रिएंटमुळे जी वाढ आहे ती खुंटलेली ती चांगली होते. ही जर फवारणी आपण उशिरा केली तर आपलं जे कांद्याचं हे आहे ते मागं पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे ही पहिली फवारणी खूप महत्त्वाची आहे. आता दुसरी फवारणी करताना आपल्याला साधारण पंचवीस ते तीस दिवसानंतर करायची आहे. याचा उद्देश काय आहे, पात जी आहे आपल्या कांद्याची ती जाड होणार आहे आणि आपले जे रो कांद्याचं हे आहे ते मजबूत होणार आहे. आता फवारणी करताना आपल्याला यामध्ये कॅल्शियम नायट्रेट घ्यायचं आहे. त्याचं प्रमाण घेताना आपल्याला पाच ग्रॅम प्रति लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. ह्युमिक ॲसिड घेताना आपण कॅल्शियम नायट्रेटचं प्रमाण घेताना आपल्याला पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे आणि सोबत आपल्याला ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे. ह्युमिक ॲसिडने काय होणार आहे, कांद्याची जी पांढरी मुळे आहे ती चांगली वाढणार आहे, त्यामुळं कांद्याची वाढ चांगली जोमाने होणार आहे. त्याचं प्रमाण घेताना आपल्याला तीन मिली प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम म्हणजे काय, तर पात ताट राहण्यासाठीचा कांद्याचा काना आहे, त्यामुळे कॅल्शियम खूप महत्त्वाचा आहे. आणि ह्युमिक ॲसिड म्हणजे काय, तर जमिनीतील जे खत आहे ते झाडाला नीट मिळवून देणारं देणार आहे आणि पांढऱ्या मुळ्याची वाढ चांगली होणार आहे. पात वाकडी नरम असेल तरी फवारणी खूप महत्त्वाची अशी फवारणी आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे फवारणीचं नियोजन करायचं आहे. आणि बरेच शेतकरी काय करतात, जास्त प्रमाणात नत्र देतात, तर तसं नाही करायचं आहे. पाणी जास्त साचू द्यायचं नाही आणि फवारणी करताना शक्यतो सायंकाळच्या टायमाला किंवा सकाळी लवकर करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.